नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झेंडेवाडीत आलेलो आहोत. या राज्यातील कष्टकऱ्यांचे नेते आणि पुण्यामध्ये ज्यांनी मोठ्या प्रमाणात मार्केट यार्डामध्ये हमालांची संघटना स्थापन करून एक रोल मॉडेल देशभर तयार केलेला आहे, असे आपले बाबा आढाव आपल्या समेत आहेत. वय आणि मन, शरीर याचा काही संबंध असतो का, हा बऱ्याच वेळेस आपल्याला प्रश्न पडतो. बाबा आढाव हे स्वतः खरं तर डॉक्टर म्हणजे मेडिकलमधले डॉक्टर आहेत, परंतु साहित्य क्षेत्रातही डॉक्टरला लाजवेल अशा प्रकारची त्यांची भाषा आहे, विचार आहेत, आचार आहेत आणि एक त्यांनी वेगळा इतिहास कष्टकऱ्यांचा या देशाला रोल मॉडेल म्हणून तयार केलेला आहे. आज या वयातही त्यांचा उत्साह पाहिला, चळवळीमध्ये सहभाग पाहिला आणि तरुणांना प्रेरणा उत्साह देण्याचा जो त्यांचा आजही जो बाणा आहे तो खरं तर प्रेरणादायक आहे. आढाव साहेब, तुमचं आणि झेंडेवाडीचं काय कनेक्शन?
माझा आजोळ झेंड्यांचा ना, माझी आई झेंड्यांची, आणि त्यामुळे आमचा हा संबंध महत्त्वाचा पाहिजे.
झेंडेवाडीत लहानपण गेले का इथं?
हो, मग माझं काय झालं की माझं आजोळीच जास्त झालं, कारण मी जन्मल्यानंतर 4-1 महिन्यांनीच वडील वारले आणि आईला माहेरी यावं लागलं. आम्ही 5 भावंड आणि आई. आणि आता शेजारी मधू झेंडे बसलेत, हे त्या बाजूने म्हणजे ते झेंडच, मी आडवा वाचून, म्हणजे माझ्याही थोरली मुलगी झेंड्यांची, आणि आम्ही इकडे आलो. ते झेंड्यांचं हे गाव <laughs> आणि आम्ही आजोळीच आल्यामुळे सारखं इकडे सुट्टीमध्ये यावं लागायचं. आजी असत तिथे, आजोबा असत. आजोबांना दमेकरी होते म्हणून त्यांनी इथे घ्यायचं, कारण इथली कोरडी हवा वगैरे असं सगळं असायचं. त्या सुट्टीमध्ये सुट्टी लागली की आमची रवानगी सगळ्यांची इकडे व्हायची <laughs> शहरात. पुण्यात आमचं घर नाना पेठेत, अशी ये जा असायची ती.
वैद्यकीय शिक्षण कुठं झालं तुमचं?
पुण्यात.
कुठल्या कॉलेजला?
तारचंद धर्मात आयुर्वेद महाविद्यालय.
आयुर्वेदिक महाविद्यालय. खरं तर मग मेडिकल सायन्सचे विद्यार्थी असताना महात्मा फुलेंचा वारसा, सत्यशोधक विचार हे कसं काय या क्षेत्रात एकदम वळण कसं घेतलं?
वळण असं होतं की थोडं आजोबा जे होते माझे, आईचे वडील, हे या चळवळीत होते, ब्राह्मणाच्या सत्यशोधक चळवळीतले पाईकच होते. म्हणजे शाहू महाराजांचे ते म्हणजे हे मानले जातात, म्हणजे शाहू महाराजांनी माणसं निवडली होती, जसं जेधे होते, जवळकर होते, तसं झेंडे. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे जो पहिला ठराव मांडला गेला महानगरपालिकेत की येथे टिळकांचा पुतळा उभा करावा का महात्मा फुल्यांचा. त्या वेळच्या जो केशवराव जेलेंची सही पहिली आहे आणि माझ्या आजोबांची दुसरी आहे. ते नगरपालिकेचे सभासद होते तिकडे पुण्यात घर आहे ना मोठं चांगलं.
पुण्यात.
आजोबा पुण्यात राहत असत, आम्ही तिकडे होतो. माझं वडिलांचं घर शनिवार पेठेत लोखंडे तालीम. पण मला ते आठवत नाही, कारण मी 3 महिन्यात असताना सगळंच संपलेलं होतं.
आता महात्मा फुल्यांचा वारसा आपण सांगता, सत्यशोधक चळवळीचा आपण पुढे नेता, हा हमाल पंचायत, हमालांची एक संघटना तुम्ही बांधून एक त्याची एक व्यवस्था अतिशय उत्तम प्रकारे करून दाखवली. म्हणजे बोलणं आणि कृती यामध्ये अंतर असतं बऱ्याच वेळेस, पण तुम्ही कृती करून दाखवली. आणि आजही या वयात संघर्षाचा लढा देण्याचा तुमची जी मनाची उभारी आहे, काय नेमकी प्रेरणा काय आहे तुम्हाला?
आता प्रेरणेबद्दल सांगणं फार अवघड असतं, पण आहे तो संस्कारांचा भाग असेल. म्हणजे माझे आजोबा स्वतः सत्यशोधक होते, म्हणजे ब्राह्मणाच्या चळवळीतले, शाहू महाराजांच्या जवळीतले होते, जेले त्यांचे म्हणजे त्यावेळचे एकाचे. हा एक जसा भाग होता तसं सेवादलात मी सेवादल पुढे जायला लागलो. मला जरा साने गुरुजी वगैरे हे सगळं ते पण त्याचा पण विचार होऊ लागला. आणि इकडे तुम्हा पत्रकारांचं लक्ष वेधायचं मी तुम्हाला मुद्दाम का सांगतो, मला आवडलं तुम्ही मला ते. फुल्यांच्या काळापासून महाराष्ट्राचा कायम दुष्काळी पट्टा म्हणून जो बोलला जातो, ती जी गावं तालुके वगैरे सगळी आहेत त्यातलं हे बॉर्डरवरचं पहिलं गाव आहे.
बरोबर.
कऱ्हेचं पात्र इथून सुरू होतं.
बरोबर.
आणि हा जो पट्टा पुढे संबंध दुष्काळी आहे आणि त्याने त्या दुष्काळी कामात पट्ट्याचं जे विकासाचा जो नकाशा फुल्यांनी मांडला, त्यामुळे मला ह्या गावाविषयी थोडीशी ओढ आहे. हे त्यातलं गाव आहे. आज मी आलो इथे, मी फुल्यांच्या काळातल्या शेतीचा विकास पाहता एक वेगळंच रूप इथे घेतलं गेलेलं आहे. म्हणजे इथे आता हॉटेलचा धंदा आता आलेला आहे, इथे आता विमानतळ येतो आहे, म्हणजे हे सगळंच चित्र. पण तो जो 120 तालुक्यांचा जो विकासाचा भाग गेल्या 101 वर्षाचा सगळा इतिहास आहे ना. अनेक माणसं आली इथं पाण्याच्याबद्दल, त्याच्याबद्दल विलासराव साळुंके यांच्यासारखा माणूस पाण्यासाठी अनेकांनी ज्या चळवळी केल्या वगैरे, तो सगळा भाग इकडे आहे. आणि मला ते फुलेने त्याच्याबद्दल शेतकऱ्यांचा जो संबंध मांडला तो आहे, लिखित आहे.
जवळजवळ तुम्ही 70-80 वर्ष हा स्वातंत्र्य लढ्याचा, सत्यशोधक चळवळीचा, महात्मा फुलेंच्या ज्यांनी अनेक चळवळी आहेत त्याचा वारसदार, या सर्वांशी संबंधित तुम्ही आहात. परंतु बऱ्याच वेळेस अनेक लेखक, कलावंत आपण पाहतो, त्यांचं बोलणं आणि कृतीमध्ये अंतर आहे. तुम्ही मात्र कृती करून दाखवली. हे कसं शक्य झालं? कृती करणं तसं फार अवघड आहे.
मला काय वाटतं की हा कसा असता मानवी स्वभावाचा भाग असतो हा. मला प्रेरणा मी पाहत होतो ज्या वर्गाबरोबर मी आहे, हे आमचं झेंड्यांचंच घर नानापेठेत, आणि नानापेठेत मी वाढवली की ज्या नानापेठेमध्ये त्या धान्याचे पेठ, तेल बाजार, जे गुळाळी अशा भागात मी वाढलो. आणि मला जरा नाही म्हटलं तरी ह्या माणसांची जी ओढ, तिथे आलेली स्त्री माणसं, पोट भरायला आलेली माणसं, त्यांचं जीवन आता ते निर्माण होतं. कारण आमच्या काळात साने गुरुजी होते. साने गुरुजींच्या ह्याच्यामध्ये एक वेगळा प्रेरणांचा भाग होता. त्यांनी उपवास केला पंढरपूरचं 45 साली केलं, 47 स्वातंत्र्य आलं. पण त्यांनी सांगितलं की स्वातंत्र्य कोणासाठी, नुसतं बोललेलं नाही, कृती महत्त्वाची आहे. आणि मला नेहमी असं वाटतं की आत्ताच्या बोलक्या सुधारकांच्यापेक्षा कृती करणारी माणसं असतील तरच काही शक्य आहे, नाहीतर मग काय थोडंसं केलं की जातं काही ते. हां, तुम्ही आजच प्रकाशात आणण्यासाठी मंडळी तुम्ही आता मला विचारताय, पण खरं मलाही सांगता येत नाही. पण हे अहो आहे, मला शाब्दिक आहे सगळ्या काढून केस काढून दाखवण्यापेक्षा सुद्धा प्रत्यक्ष प्रयोग करावा. आणि आमचा काळ गांधींचा होता. गांधींनी तलवार घेऊन शिकवलं नाही, पण माणसाला स्वतःच्या जीवनात सत्य टोचतं ती सत्याग्रहाची मांडणी जी केली युनिक आहे. ती कुठल्याही साम्राज्य सत्तेच्या विरुद्ध एखादा माणूसही उभा राहू शकतो. त्या काळातला मी आणि माझ्या ते सेवादलामुळे त्यामुळे तुमच्या सत्यशोधकामुळे सगळ्याच्या संस्कार झाले. त्यातून हे जडणघडण, पण विचार बदलले म्हणजे प्रेरणा येते असं नाही, पण आली एवढी गोष्ट खरी आहे. म्हणजे
आता महात्मा फुले प्रतिष्ठान नेमकं काय, तुमचा जो मनातला उद्देश होता तो आता सफल झालाय का? कोणत्या अवस्थेत आहे?
नाही, आता एका एक मराठा ही मोहीम सुरू झाली तर रावसाहेब पवार इथं बसलेले आहेत माझ्याबरोबर. आम्ही पुरंदर तालुक्यात सुरुवात केली आणि पुरंदर तालुक्यात सुरुवात करून पहिला आठवडा तर आमचा असाच गेला. आणि जेव्हा मी पाहिलं की नुसतं पाण्याचा प्रश्न लोक विचारायचे, पाणी मिळालं तर झाले, ते जे अनेकही प्रश्न आले, आजही प्रश्न ते पडलेले आहेत. पण आता काय झालं, विकासाचं प्रारूपच बदलत आहे. तुम्ही ज्या काळात मला बोलताय ना, मी जो काळ पाहिला तो काळ त्यावेळेला शेती कशी बदलेल सगळं बदलेल. आता काय झालंय, विमानतळाच्या गोष्टी सुरू झाल्या, म्हणजे एक नवच पूर्णपणे त्याला नवं परिमाण आलं.
इथं पाण्याचा थेंबाचा वापर करून हे करावं म्हणून विलासराव साळुंके यांच्यासारख्या माणसाचं पाणी म्हणजे पाणी अडवा पाणी गिरवा वगैरे. म्हणजे खरं सांगायचं म्हणजे सुरुवात मी फुल्यांच्या गावापासून केली होती. आम्ही रावसाहेब पवार इथं बसलेले आहेत, विश्वस्त आहेत ते आमच्या संस्थेचे. महात्मा ज्योतिराव फुले समता प्रतिष्ठानची स्थापना आम्ही फुल्यांच्या गावात केली, हां हां, ती केली.
खानावडीत केली.
आणि आमचं नोंदणी सुद्धा त्यातच आहे. सुरुवातही केली, पण काय झालं, इंदिरा गांधींनी आम्हाला इमर्जन्सी आणली आणि आम्हाला आतून टाकलं, थांबलं सगळं जागेवर. 100 वर्ष सत्तेशी क्षमाला होत होती त्यावेळेला मी असा विचार केला की नुसती 100 करायची म्हणजे काय, काहीतरी होई पाहिजे. म्हणून 2 वर्ष अगोदर पनोठा मोहीम सुरू केली. 100 साजरी करू, पण काहीतरी पॉझिटिव्हली काहीतरी केलं पाहिजे ना. एक गाव एक पनोठा मोहीम त्याचा त्या प्रेरणेतून आलं आणि ते पुढे ते खूप झालं निघून आहे. आता आजही मी आलो आहे. तर मी सांगतो की गाव तेथे घटनाघर असलं पाहिजे. भारतीय घटनाघर प्रत्येक गावात असलं पाहिजे. आज मुसलमान असेल मशिदीत जातोय, हिंदू असेल देवळात जातोय, परंतु भारतीय म्हणून गावातली सगळी माणसं एखाद्या ठिकाणी येतील असं ठिकाण तुम्हाला निर्माण केलं पाहिजे ना. संविधान घर बांधा म्हणून प्रत्येक गावात, प्रत्येक गावात संविधान घर बांधलं. अशा या मोहिमेचा मी विचार करतो.
तर स्वातंत्र्य मिळवून बरेच वर्ष आपल्या महाराष्ट्राला, देशाला झालेली आहे. प्रगती एका वेगळ्या दिशेने चाललेली आहे. जगभर आता भारताचे सुद्धा कौतुक होतंय, काही ठिकाणी आता युद्धाचं आपण पाहतोय. परंतु साने गुरुजींचे विचार, महात्मा गांधींचे विचार ह्या आधुनिक जगामध्ये प्रत्यक्ष कृतिशील करताना काय अडचणी येतात का? का त्या विचारात काही बदल करणं गरजेचं आहे? आधुनिकतेची काय त्याला देणं गरजेचं आहे का?
काय की ही मोठ्या तत्वज्ञानाची लढाई आहे. प्रत्येक समाजाला काही तत्वज्ञान त्याच्या पाठीमागे असतं. ते पौराणिक असेल, धर्माचं असेल, याचं विज्ञानाचं असेल. भारतीय समाजामध्ये जरा धक्का मारणं, उलट सांगतात तुझ्या नशिबाला तू भोग. म्हणजे ते बदलाच्या ऐवजी, त्याच्याशी लढायच्या ऐवजी, त्याचं चिकित्सा करण्याच्या ऐवजी आलं कर्माला भोगा. आणि हे चांगले सुशिक्षित बोलतात. मैत्री म्हणून नाव घेऊन सांगतो, मैत्री म्हणून नावाच्या मोठ्या साहित्यिक बाई होत्या. मला म्हणाल्या, कशासाठी या सगळ्या आंधळे पांगळे हे ते नाही हे काय त्यांच्या भोग त्यांच्या नशिबाला त्यांना भोगू द्या, त्यांना भोगू नाही देत तर परत त्यांच्या मागे लागेल. म्हणजे असं जे तत्व जे आहे तर ती इथे काहीच झालं तरी कोणत्याही समाजाला संस्कृती वगैरे बोलू द्या, पण मूलतः पायाभूत बेसिक मानवी जीवनाचा जो काही तुम्ही आराखडा कराल त्यात मानवी मूल्य जी आहेत त्या मूल्यांचा फार खोलवर जाऊन कार्यक्रम असतो. पण इथे काय झालंय, जातीव्यवस्थेमुळे असा पूर्ण बेकार होऊ शकत नाही, तरी जात आडवी येते, धर्म आडवा येतो आणि त्या अवघड बनतो. आज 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 भारतात ते सगळं केवस आहे.
महात्मा गांधींचा खून झाला, साने गुरुजींनी आत्महत्या केली, तुम्ही मात्र आजही लढा उभा करताय या वयात देखील. म्हणजे हा थोडासा आता काही प्रामाणिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांना अपयश आल्याची काही चिन्ह आहेत का?
नाही,
तुम्हाला काय वाटतं?
अपयश नाही, आपण सुरुवातच केली तर अपयशाचा काय भाग आहे? आम्ही आमचं ज्यांचं भागलं आहे त्यांना असं वाटतं की असंच चाललं पाहिजे, त्यांना त्याची कणव नाही आहे. मला काय दिसतं, आमचं साहित्य असं का असेल, हे बघा साहित्याला मापदंड कोणते लावले काही चांगले, कोणत्या समाजात आहे, तर त्या समाजामध्ये सायंटिफिक टेम्परमेंट किती आहे, आधुनिक विज्ञानाच्या बाबतीत बोलायला झालं तर ते किती आहे, संविधान क्षमता त्याची सगळी मोजायची, कलात्मक काय चाललंय, चिंतन काय, कलात्मक चिंतन काय चाललंय, कलेची निर्मिती कोणती होते, असे मापदंड आहेत ना. आमचा भारतातला जो जो वर्ग पुढे गेलेला म्हणतोय हा वर्ग या परिमाणात हेच करत नाही. त्याला तो तो स्तब त्याला वाटतं मिळाले ना मला, त्याला ती ती जाण होत नाही त्याला. हा महत्वाचा.
मग हे शिक्षणाचं अपयश आहे का नेमकं संस्काराचे काय, नेमकं काय पुढच्या पिढीला हे?
शिक्षण तुम्ही शिक्षण काही आहे, जीवन ही गोष्ट नाही, ते तुम्ही करतात ना. इथेतल्या जातीव्यवस्थेचा, धर्मव्यवस्थेचा इथे जन्मता विषमता मान्य केली गेली ना, तुमच्या वाट्याला आले ते भोगा. आणि त्यामुळे काय होतं, जिथे प्रतिकार करायला हवा आहे, तुम्हाला राग येऊ द्या, पण मी पत्रकारांना म्हटलं सगळ्या की तुम्ही आता एकदा एक साधं पत्र लिहा ना पंतप्रधानांना की आता खूप झालं, आता जरा आमच्यावरचा बहिष्कार उठवा. नाही, हे गांधींनी आहे उलट हे गांधींनी एकट्या जरी असलं तरी आवाज करा, हे महत्वाचं आहे.
गांधी म्हणतात एकटे असलं तर मी थांबणार नाही, माझ्याबरोबर मी करीन. आणि ते सर्वात महत्वाचं आहे.
आता तुम्हीच सांगितलं की जाती व्यवस्थाच या सगळ्या प्रगतीला थोडा अडथळा करते तर यासाठी काय पुढचा उपाय काय, तुम्हाला काय वाटतं?
आहे ना. विज्ञानाच्या प्रगतीबरोबर तुम्हाला चाललं पाहिजे. विज्ञानाला तुम्ही जर नकार दिला जातीव्यवस्था मोडणार नाही. विज्ञान जातीला आधार देऊ शकलं नाही. इथे वैज्ञानिक प्रगतीचं काय, बाकीच्या प्रगतीचं तुम्ही सगळं बोलता, विचार करणार इथे. आणि इथे दुसऱ्या उदाहरण मी तुम्हाला सांगेन कोणतं आहे, पण एवढा मोठा प्रचंड हा देश हा गरिबी ठेवतोय आणि इथली दोन माणसं जगातल्या दुनियेतल्या श्रीमंत 10 पहिल्या 2 नंबरचा दोन माणसं नंबर मिळवतात. आता हे अजब कृती आहे इथे, अजब आहे. बाकी देश सगळा भिकारी, तो खाली आला आहे आणि ही दोन माणसं श्रीमंत. तर याच्याबद्दलचं चिंतन लोकांनी कर, एकट्या एकूण दोन माणसांनी चिंतन करत नाही. गांधी एकटे चिंतन करत नाही बसले, आफ्रिकेतून निघाली इथं आले. अहो हा माणूस 1915 साली हा माणूस भारतात पहिल्यांदा आला आणि कुठे गेला? हा माणूस जेरी मॅन्शनवर गेलाय पुण्यात. म्हणजे हे अशासाठी सांगतोय. आणि त्या माणसाने सत्याग्रह नावाची जी कल्पना सांगितली, आता इथे एकच आहे, विनोबांनी त्यांची संभावना केली, गांधींना सत्य नीट समजलेलं नाही का? ब्रह्मसत्यम जगन मिथ्या, ब्रह्म गांधींना कुठं कळलंय? काय संभावना आहे बघा.
काय विशेष नाही.
ते विनोबा गांधींच्या बरोबर आश्रमाचा गांधींनी सगळ्या लोकांना आणलं ना, म्हणजे नास्तिक असलेल्या माणसाला सगळ्या माणसांना आणलं एकत्र. आता त्यांच्याकडून सगळ्या अपेक्षा करणं बरोबर, आपण पुढे गेले पाहिजे ना त्याच्या. आमच्यासारख्या माणसाने प्रयत्न केला की त्याच्या प्रयत्न केला, प्रयत्न नुसतं नाही केलं की करत तर उभं करा. ज्यांच्याकरता करावं होतं त्यांना आधी हा विचार पटवावा लागतो, अनुभव करावा लागतो. हा मला एकाएकी नाही नंबर राहिला. माझा साक्षरतेतला अनुभव तुम्हाला मी सांगतो. ज्यावेळेला मी ठरवलं आंबेडकर जयंती साजरी करायची, आमच्या गावात नाविन्य येण्याचा प्रयत्न केला मी. मालदाकरच्या हमालांना म्हटलं, बाबासाहेबांचा पुतळा जवळ आहे, बाबासाहेबांचा संदेश शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, चला आपण यावर बाबासाहेबांच्या जयंतीला हार घालायचा. कशाचा हार? फुलांचा नाही, स्वाक्षरीचा, सही करायची. बघा म्हटलं का आता असं कसं जमल बाबा, लिहिता येत नाही. आपण करू सुरुवात, प्रयत्न तर करू, वर्षभर प्रयत्न करू, पुढच्या वर्षी करायला जाऊ. तू म्हणतो 100 लोकांचा वर्ग सुरू केले.
जे पुतळ्याला हार घातला, 26 लोकांची सही मिळाली होती, 26 लोक. आणि साक्षरता वर्गात गेले की पळायला पाहिजे, बाबा टकोऱ्याला लय खंदे त्रास होतो, हे रगत वरती चढतच नाही, जाऊ दे म्हणजे काय काय <laughs> मी नक्कल पण तुम्हाला सांगेल. म्हणजे आता कसं काय करावं, आपण नाही जमायचं ते कसं काय जमायचं. आम्ही आपलं खडू घेऊन ते खडू घेतला, ओढला. काय झालं सुब्राव, काय केले, रेग ओढली, दुसरं काय. अहो म्हणजे तुला वाचायला यायला लागलं की काय बाबा चेष्टा करता गरीबाची, अहो काय हे असं कुठे असं. पण त्यांचा संकल्प 26 जणांच्या सह्या हार घातला बघा. आता हे सगळं सांगणं म्हणजे वर्षभर प्रयत्न करून 10 मिनिटाचा असा वर्ग नाही हा, पण हुशार दुसरे असायचे. मी पेपर घेऊन काही जसं लिहायला लागलो, त्यावेळी बाबा आकडा काय आला बाबा, असं हसं हसं नाही केलं, मी चिडलो नाही, मी समजलं की हा असं जरा थोडं त्यांच्या त्या बाहेर म्हणायचं, हा बाय माणसं काय काय शिकल्यात का असं उगाच बाबा आहे म्हणून काय काही करायचं का असंच आहे. या ह्याच्यातून या हे लक्षात घेऊन तुम्हाला वागलं पाहिजे.
तर महात्मा फुले, महात्मा गांधी, साने गुरुजी, बाबा आढाव यांचा झेंडा पुढे घेऊन जाणारी नवीन पिढी तयार झालेली नाही.
तुम्ही करा ना.
आता परिस्थिती काय?
नाही नाही असं नाही, या अर्थाने मी तुम्हाला चिडवत नाही, तुम्ही पत्रकार आहात ना.
हा हा हा.
तुम्ही माझ्या छापा बाबा पत्रकार टीका केली, छापा माझ्या जवळ राहील मला, पण माझं म्हणे तुम्ही तुमचं स्वातंत्र्य आहे का नाही, तुम्ही शहर येत नाही आहात. तुम्हाला जर देशाबद्दल तुमच्या विचाराने देश चालला पाहिजे असं नाही, मी या देशाचा नागरिक आहे, मला जे वाटतं मला सांगितलं पाहिजे.
नवीन पिढीला काय तुम्ही संदेश द्याल, काय केलं पाहिजे जर भारत देश समृद्ध करायचा असेल, पुढे न्यायचा असेल, एक संघटित ठेवायचं असेल?
नवं काही कुणी सांगायची गरज नाही. तुम्ही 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 बरोबर आत्मपरीक्षण केलं पाहिजे, नवं काही सांगायची गरज नाही. अहो आता हे सांगा मला, रक्तदान आम्ही करतो, पण रक्ताला जात नसते हे मेडिकल का नाही सांगायचं? आता मी चेष्टा करत बोलतो, एका म्हाताऱ्याला मुळव्याध होती, रक्त गेलं खूप गेलं होतं, आणि लहान मुलांना म्हणून बाटल्या दावलं. दुसऱ्या दिवशी जवळ गेलो, काय कसं काय वाटतंय? तुझ्या हाताला गुण आला बाया. म्हटलं माझ्या हाताला गुण नाही आलं, या बाटलीचा गुण आहे. आता काय तू काय केलं आपल्याला काय माहिती. मी म्हणलं ते रक्त आहे ना, त्या रक्ताने तू आहे, कुणाचं रक्त आहे? मी आपण जरा चेष्टेने बोललो. अगं जरा मी जातीचं नाव घेतलं, ही बाटली ब्राह्मणच्या जातीची आहे, बामण जातीची. अगं बाया, ए बाया, ए कुणाला सांगू नका तुझं. <laughs> आपल्याकडे या पातळीवरचा संवाद आजही तळागाळाशी होत नाही. सारखी अपेक्षा करतात की तळगळ वरती आहे. आताच आपल्याकडे जाताच आलंय ती 3 भाषा का 2 भाषा, पण इथला समाज वर्षानुवर्ष झालेला या समाजाला लहान मुलासारखं जरा हे करत जरा करून बंद केल्याशिवाय, आणि त्यापूर्वी तुम्ही जगाच्या बरोबर स्पर्धा केली पाहिजे. नुसतं बोलून काय बघ, आमचा नंबर इतका आला इतका आला, हे का नाही सांगत? संपत्तीच्या बाबतीतला बोलताय, लोकसंख्येचं बोलताय, तुम्ही एक नंबर आहात आता, एक नंबर आहात.
बरोबर.
प्रगतीच्या बाबतीत ते काही काही घडणार नाही. मग ते तुम्ही तत्वज्ञान ते काय, ते काय ज्याच्या त्याचं नशीब आहे त्याप्रमाणे ते होईल. आता ज्याच्या त्याचं नशीब म्हणजे काय, आधुनिकतेचा ह्या भाग आहे ना. तुम्ही बाकी सगळं स्वीकारता, दवाखान्यात येता, सगळे का सगळं करता, तर असं हे करणार सत्तेचा वापर करून तोंड बंद करून नाही होणार काही. <laughs> सिटीचं नव्या पदव्या तयार व्हायला काय शहरी नक्सलाईट. <laughs>
अशा प्रकारे खऱ्या अर्थानं.
आणि इथे आणखी एक सांगायचं होतं, तुमचा वेळ घेतोय मी. महाराष्ट्रामध्ये महात्मा फुल्यांनी ज्या कायम दुष्काळी पट्ट्याचा जो विचार केला आणि एक प्रोग्राम मांडला गेला, प्रदर्शन करा, परदेशात या, नवनवे शोधा वगैरे वगैरे, त्या ती जी प्रक्रिया तालुक्यांची आहे त्यात कऱ्हेच्या तीरावरचं हे शेवटचं गाव आहे. इथून तो पट्टा सुरू होतो.
म्हणून मला ह्या गावाविषयी ओढ आहे, झेंडेवाडी. बाकी जे आमचे इन्स्पेक्टर तो मला ते झेंडेवाडी वेगळं सांगतील, त्यांचा पराक्रम त्यांनी जो केला आहे ते महत्त्वाचाच आहे, पण ते म्हणतील, पण तो खरी ती गोष्ट आहे, आजही ती आहे. तर असं झालं पाहिजे, सत्याग्रह करावा लागेल, करावा लागेल, केला पाहिजे आहे ते ठीक आहे. धन्यवाद तुम्हाला.
अशा प्रकारे सत्याग्रहाचा आग्रह धरणारे आजही या राज्याला, देशाला एक वेगळी दिशाचा आणि एक सकारात्मक आशादायक किरण दाखवणारे बाबा आढाव आजही कार्यरत आहेत. स्वतः आजही आंदोलन करतात. बाबा, आपलं वय किती आज?
95.
95 वर्षी देखील ते आंदोलनात सहभागी होतात.
95 पूर्ण झाली, 96 चालू आहे.
96 वर्ष सुरू झाले आणि एक नवीन संदेश झेंडेवाडी त्या ठिकाणी घटनेचं जे महत्व आहे, घटनेचं मंदिर करावं, त्या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र यावं, अशा प्रकारचा एक नवीन प्रयोग ते झेंडेवाडीपासून सुरुवात करतायत आणि संपूर्ण देशानं, राज्यानं तो स्वीकारावा, तरच खऱ्या अर्थानं देश प्रगती, भौतिक प्रगतीपेक्षा मानसिक आणि सामाजिक प्रगतीला त्यांनी प्राधान्य दिलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं महात्मा गांधी असतील, महात्मा फुले असतील, साने गुरुजी असतील, यांच्यानंतर कृतिशील वारसा बाबा आढावांनी पुण्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं कार्य करून दाखवलेलं आहे आणि आजही देखील ते कार्यरत आहेत. खऱ्या अर्थानं जगाला संदेश देणारे महात्मा गांधी, महात्मा फुले, साने गुरुजी अशाच प्रकारचे तोलमोलाचं नेतृत्व आपल्या झेंडेवाडीच्या परिसरात विकसित झाले आणि ते आवर्जून सांगतात, माझं बालपण या परिसरामध्ये गेलेलं आहे. कऱ्याच्या पाण्याचं महत्व सांगतायत, या दुष्काळाचे परिणाम ते जाणून आहेत, त्याच्यावर उपाय सांगतायत. ही खऱ्या अर्थानं आपल्या पुरंदरवासियांची मोठी देणगी आहे, पुरंदरवासियांचा मोठा वारसा आहे, मोठी ठेव आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद.